उत्सव मूर्ती. आता मी पोचले. मोनिका भारी दिसते. डिंग डिंग डिंग. अरे हाय. हो नाही तर आमची परी बघा, गोजिरी गोजिरी झाली आहे. Pari and Tirtha. Pari say hi. आणि परीचा ड्रेस बघा मस्त आहे ना. वा वा. आणि आता आतमध्ये बघू पैठणीवाले साड्या. ताई मस्त दिसतात आमच्या ताई आणि स्वप्नाली ताई. आज एक दिवस ऍक्च्युअली हा प्रसाद भरतायत. येस प्रसाद आहे आणि कुणाल भाऊनी बनवला, तुम्हाला मी दाखवलेला सकाळी.
काम करतो काम. थांब जरा, जरा.
हो बाबू. हा आणि हा तीर्था, ओ, तीर्था तीर्था स्पेशल. अरे वा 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 वा.
त्या ताई गेल्या
हा घ्या, आल्या भेटल्या मला, त्या भेटल्या.
व्हिडिओ.
हा पैठणी घातली. बाई, बस ना आता. आजकाल आजकाल एकदा तरी व्हिडिओ मध्ये बघ ना, असे करतात ताई. आम्ही सगळ्यांनी पैठण्या घातल्यात, थांबा दाखवते. आणि आम्ही मस्तपैकी सगळ्यांनी पैठण्या लावल्या. हा तर अजून दोन मेंबर, तीन मेंबर ना, त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी थंबनेलसाठी फोटो काढू. आणि मुनू के साथ. आणि आमच्या मोनिकाचा झालाय विदूषक. कल्याणीची ही पैठणी आहे मस्तपैकी. येस, मस्त ना. सगळ्यांचे कलर अलग अलग आहेत. रात्री आपण फोटो काढू.
मेकअप उतरला.
हो पण का बाहेर बघ गर्दी बघ किती आहे. धैर्य प्रसाद वाटायला उभा राहा. तरी परत हॅपी आहे. हॅपीच्या घरी गेलेली होती गणपतीला, तिची काकी तुम्हाला भेटलेलीच होती, पण मला हॅपी भेटली नाही. तर आमची मोनिका अशी नालायकपणा करते. तर हॅपी भेटली नव्हती, सो त्यामुळे मला आता हॅपी आमच्या घरी आली आहे पूजेला. हॅपी हाय कर.
सगळं उघडं ते
आणि सॉरी हॅपीला मी काही सांगून गेले नाही, मी डायरेक्ट अचानक गेली त्यामुळे.
माणसाच्या घरी गेलेले, हाच माणूस नव्हता आगाव. नाही, तू कुठे होतीस? आम्ही घरी आलेलो.
हो ना.
ताई मी घरी आलेली की नाही? आणि हीच लोक नव्हती. काजलने ऍपल आणलेत पाच. काजलने ऍपल आणलेत आणि आम्हाला दोन. हा हा हो, ऐका, बायको आहे त्याची. कृष्णचा ड्रेस बघा किती छान छान आहे. असं मस्त बेली बम बघा हिचा. आणि खूप वेळाने काय करणार, सगळ्यांच्या तयार आहे हिच्यावर. आमची रश्मी बिचारी किती काय रश्मी गाईज, खरंच आमच्या पोरीने एवढी मेहनत केली ना. किती दोन मेकअप नाही, दोन हेअरस्टाईल, एक मेकअप ना. तिला तिची तयारी करायला लेट. ये ना, ये मध्ये ये ये. काय जेवायला? वाटाण्याची भाजी, कुर्मा, थांबरे. आणि गाईज मला पत्रावळीच नाही. योग्या तो बघ वाढून खायचं तर. योग्या काय फालतू की रे, मला काय इथं जेवू मी, मला पत्रावळीच नाही.
याच्यातच वाढा, याच्यातच अम्मा पकोडा हे तर असंच चाललं.
काय आहे असा? हा? तिचीच आहे, तिचीच आहे, तिचीच आहे.
गोला गोला करून का गोला?
नको. भात, डाळ, वाटाण्याची भाजी, व्हेज कुर्मा. आणि आमचा प्रतीक, आहा प्रतीक, वा वा भारी काम.
पापड पाहिजे ना पापड. ती कुठे आहे?
आणि पप्पा जेवलेत.
पर्णिका कुठे आहे?
जिमी. हा, आणि आता आम्ही जेवून आलोय.
एडिट नको करू, घे व्हिडिओ.
नाकाला काय लागलं? तर आम्ही जेवून आलोय. बिझी मोबाईल, दहा दिवस झाले मोबाईल. धैर्य आणि सेम. धैर्य कुठे? जेवून जीवावर आलेला माणूस आणि हसमुख कायम असणारी जीविका भोईर.
जे- जेवण आजगारासारखं झालं स्लो.
हा अजगर. आणि आजची उत्सव या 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 सगळ्यांना आमंत्रण करून दमली बिचारी, बघा किती थकली आहे.
करून करून दमली. काय टाकलं नाचायचं अजून.
येस, हेच पाहिजे आहे की नाही? आज पण पुढे नाचणार आम्ही. नंतर आपण खेळायचं, हौसी खेळणार आम्ही. आमच्याकडे आले आहे बडी,
कोणीतरी वरचा बटन दाबलं.
जेवले आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळाने छोटासा अं, फेऱ्यांचा डान्स करणार आहे.
हे लावा.
हा, तर वडी बघा कसा
हे काय?
ट्राय करते, ही शिकवते मला.
नाही नाही, खूप छान करते. तर आता आम्ही करतोय, चला तुम्ही बघा.
बंधू उतरला कल्याण स्टेशन गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे स्टेशन गो, बंधू उतरला ठाणे स्टेशन गो, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो.
अरे पहिले स्टेप ठरव ना.
सोला डब्यांची गो सोला डब्यांची.
हिमुला हिमुला.
ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. ना पाना फुलांचा माझ्या गणराया देवार, पाना फुलांचा माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. ना वरण भाताच्या माझ्या गणराया देवार, वरण भाताच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. ना उंदीर वाहनाच्या माझ्या गणराया देवार, उंदीर वाहनाच्या माझ्या गणराया देवा. देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
आमच्याबरोबर नाचले. कसा वाटला गाईज डान्स नक्की सांगा, कारण खूप वर्षांनी बडी मला वाटतं गणपतीमध्ये फेऱ्यांचा डान्स केला ना, आगरी डान्स.
हो, आगरी डान्स.
तर येस, आता थोडा वेळाने बारा बारा तर वाजून गेले, बाराची आरती आता होईल आणि नंतर बघू थोडा वेळ मजा करू. चेंज करायला लागेल. Thank you. जय देव जय देव चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुलझुलती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. वाचे स्वारा वा गजमुख, वाचे स्वारा वा गजमुख.
साडेतीन आणि आम्ही मागवले आहेत पिझ्झा.
साईन बंद कशाला घेतो? दे ना, देऊ ना सगळे कॉन्ट्रॅक्ट.
नाही त्याला सगळी पिझ्झा पार्टी चालू आहे. Pizza pizza.
आताच दादा पण आलेले होते, पण मला व्हिडिओ करता नाही आला. दादा दादा थोडं घरातल्यांशी गप्पा मारत होते, बसलेले होते त्यामुळे. तर येस, आजची पूजा झालेली आहे आणि उद्या बाप्पांचा फक्त एकच दिवस राहिला आहे. सो थोडंसं दहा दिवस कसे गेले कळले नाही, मिस करणार आहोत. तर येस, तुम्हाला आम्ही बडीला घेऊन मस्त फेऱ्यांचा डान्स केला, कसा वाटला तोही नक्की कमेंट करून सांगा. आणि येस, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.